नमस्कार मित्र, Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण महाराष्ट्रातील जे दोन राजकीय पक्ष आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना, विशेषतः ठाकरे गट, यांनी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडणुका एकत्र लढवाव्या अशी सर्वसाधारण त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची, दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि मला असं वाटतंय की ही युती ही होणं हे दोन्ही राजकीय पक्षांच्या हिताचं आहे असं माझं मत आहे. कारण शिवसेना बघा की एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झाली. सुरुवातीला मराठी भाषा हा विषय घेऊन उदयाला आलेली शिवसेना कालांतराने त्यांनी हिंदुत्व हा विचार त्या ठिकाणी स्वीकारला आणि शिवसेना त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एक पक्ष म्हणून या ठिकाणी ती वाढली. परंतु शिवसेनेमध्ये जशी वाढत होती तशी शिवसेनेमधून जे बाहेर जाणारे जे कार्यकर्ते होते किंवा नेते होते त्यांची संख्या पण फार मोठी आहे या ठिकाणी. म्हणजे गणेश नायकांपासून त्या ठिकाणी छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, एकनाथ शिंदे असतील, स्वतः राज ठाकरे असतील आणि बरेचसे नेते मंडळी शिवसेनेमधून या ठिकाणी बाहेर पडले. परंतु शिवसेना हा एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे एवढी फाटाफूट होऊन सुद्धा शिवसेना ही महाराष्ट्राच्या रा राजकारणामध्ये आजही अग्रस्थानी आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला चांगलं यश मिळालं, परंतु विधानसभेमध्ये संपूर्ण महाविकास आघाडीचाच पराभव झाला आणि त्यामध्ये शिवसेना आली. आणि त्यानंतर मग दोन शिवसेना, ठाकरे सेना, शिंदे सेना अशा पद्धतीनं बरेच कार्यकर्त्यांचा आवक जावक त्या ठिकाणी सुरू झालं. सत्ता महायुती जी आल्यामुळे सत्तेबरोबर राहणारे जे कार्यकर्ते होते ते शिंदे सेनेबरोबर गेले, परंतु जे शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक जे होते ते आजही त्या ठिकाणी उद्धव ठाकरे बरोबर आहे.
पण परिस्थिती महाराष्ट्रातल्या राजकारणातली फारच बदलली. एकेकाळी भारतीय जनता पार्टी ही शिवसेनेची दुय्यम भूमिका असणारा पक्ष आज तो महाराष्ट्रातला प्रमुख पक्ष झालेला आहे. आणि मग ह्या ठिकाणी दोन्ही जे पक्ष आहेत, राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेचा जो शिवसेनेचा एक गट आहे, त्यांनी एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवाव्या अशी बहुसंख्य कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा आहे. यामध्ये आपण एक निश्चितपणे बघितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय पक्ष आहेत, म्हणजे देशपातळीवर जरी असले तरी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवारचा असेल किंवा अजित पवारचा असेल, भारतीय जनता पार्टी असेल, हे पक्ष बऱ्यापैकी काही घराण्यामध्ये रुजलेले आहेत आणि घराण्यांमधून दुसऱ्या तिसऱ्या पिढीचं नेतृत्व करणारे जे नेते मंडळी आहे ते ह्या पक्षांमध्ये त्या ठिकाणी विभागली गेलेली. भारतीय जनता पार्टी किती जरी नाही म्हटली पण त्यांच्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी कुटुंबातल्या माणसा कार्यकर्त्याला तिकीट द्यायचं आणि निवडून आणायचं अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसाय दिसतंय या ठिकाणी. आणि मग कार्यकर्त्यांचा पक्ष, जे कार्यकर्ते आहेत बाहेर त्यांना असं वाटतंय काहीतरी आपण करावं, अशा विचार करणारे जे कार्यकर्ते आहेत, जे छोटे आहेत, त्यांना त्यांच्या भागामध्ये खूप काही मान्य मान मान्यता आहे अशातला भाग नाही. आणि इतर जे पक्ष आहेत या पक्षात आपल्याला काही संधी नाही, अशा प्रकारचे विचार करणारे जे कार्यकर्ते आहेत ते प्रामुख्याने शिवसेना आणि मनसेमध्ये या ठिकाणी विभागले गेलेले आहेत. शिवसेनेच्या जे कार्यकर्ते जे काय आहेत त्यांना तरी त्या माध्यमातून किमान नगरसेवक जरी त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे, परंतु मनसेमध्ये जे काही कार्यकर्ते आहेत, पूर्वी ज्यावेळेस दोन हजार सहा साली महाराष्ट्र न नवनिर्माण सेना जेव्हा स्थापन झाली आणि त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी की त्यांचे बऱ्यापैकी आमदार निवडून आले, नगरसेवक निवडून आले. आमच्या नाशिकमध्ये तर महापालिकेत त्यांना बहुमत मिळालं. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी मनसेसुद्धा त्या ठिकाणी चांगला जम त्यांनी बसवायला सुरुवात केली होती. पण काल ओघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा त्या मानाने सत्तेच्या पासून बरीच दूरवर त्या ठिकाणी गेली. बरेचसे कार्यकर्ते, बरेचसे नगरसेवक, बरेचसे लोकप्रतिनिधी मनसे सोडून बाहेर गेले.
आणि अशा पद्धतीनं शिवसेना जी मूळची आहे उद्धव ठाकरेची, तिलाही फार मोठं या ठिकाणी खिंडार पडलेलं आहे, असंख्य कार्यकर्ते सोडून गेलेले आहेत. आणि महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेची सुद्धा तीच परिस्थिती आहे. याची जाण्या येण्याची कारणं ही जरी अनेक असतील, परंतु जे काही कार्यकर्ते आज दोन्ही पक्षाकडे आहेत, म्हणजे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाकडे, हे दोन्ही कार्य दोन्ही पक्षातले जे कार्यकर्ते आहेत यांना या ठिकाणी सत्तेची जी दारं आहेत, म्हणजे काहीतरी कोणाला नगरसेवक व्हायचं आहे, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, अशा कार्यकर्त्यांना जर कुठं जम बसवायचा असेल, कुठं संधी उपलब्ध करून घ्यायची असेल तर आपल्याला या ठिकाणी मनसे आणि शिवसेना या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी दिसते. आणि म्हणून तरुणांची एक फौज काही मनसेकडे आहेत, काही शिवसेनेकडे आहेत, अशी एक मोठी फौज मोठी फौज दोन्ही पक्षाकडे या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं हे दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर निश्चित येत्या महानगरपालिका आणि नगरपालिका, महापालिका याच्यामध्ये या दोन्ही पक्ष मिळून या पक्षांना मी खूप काही म्हण म्हणत नाही, परंतु बऱ्यापैकी या ठिकाणी यश मिळेल असं मला या ठिकाणी दिसतंय. तर मला वाटतं की भविष्यकाळात हे दोन्ही पक्ष एकत्र येतील आणि जे उपेक्षित कार्यकर्ते आहेत, ज्यांना कुठे संधी मिळत नाही, अशा कार्यकर्त्यांना शिवसेना मनसे युतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी संधी मिळेल असं मला या ठिकाणी जास्त वातावरण आहे महाराष्ट्रात, यामधून मला या ठिकाणी जनमानस जो काय आहे तो जनमानस मनात जनमानसाच्या माध्यमातून मला हे जाणवतंय. निश्चितपणे अशा पद्धतीने गेलं तर दोन्ही पक्षाचा या ठिकाणी फायदा होईल असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.